नमस्कार मंडळी, मी अश्विनी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज व्हिडिओ बनवण्यासाठी खास कारण होतं आणि ते काय कारण आहे हे मी नक्की पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, कारण आज इथे तुम्हाला अनेक देवांचं दर्शन होणार आहे. तर चला मग आत्ता आम्ही निघालेलो आहोत दगडूशेठ गणपती येथे. तर सगळ्यात आधी इथे आम्ही रेडी झालेलो आहोत आणि इथे मी आता स्कार्फ बांधून घेते आहे, कारण आम्ही दुपारी कडक उन्हाच्या टायमालाच निघालेलो आहोत. साडेबारा वाजलेले आहेत आणि माझं सर्व काम घरातलं आवरलेलं आहे. तर आपल्या बायकांना कुठे बाहेर जायचं म्हटलं की आधी सर्वात पहिलं आपलं घर हे सुद्धा आपल्या मंदिरासमानच आहे, त्याच्यामुळे ते सर्व स्वच्छ करूनच आपण बाहेर पडतो. तर इथे आम्ही पार्किंगला बाप आमच्या पार्किंगला जे बाप्पा आहेत त्यांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, भक्तांचे लाडके आराध्य दैवत येथे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती म्हणजे पुणे शहराच्या गौरव अभिमानशालीचा सर्वोच्च कळस म्हणता येईल. दरवर्षी भारतभरातले आणि विदेशातले असंख्य भक्त ह्या गणेशाच्या दर्शनाला येतात. तर बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही थेट निघालो तुळशीबागेत आणि आता आम्ही समोर मंदिराच्या समोरच आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, आज गुरुवार असल्यामुळे गर्दी थोडी कमी होती, नाहीतर मंगळवारी जर तुम्ही आलात तर इथे प्रचंड अशी गर्दी असते आणि त्याच्यामुळे आम्हाला दर्शनसुद्धा लवकर झालं. त्याच्यानंतर आम्ही इथे गाडी पार्क केली. इथे पार्किंग शुल्क एक तासासाठी तीस रुपये आहे. तर इथे शेजारीच पार्किंगसाठी व्यवस्था आहे, जर तुम्ही आलात तर इथे गाडी पार्क करू शकता. मंदिराची वेळ ही सकाळी पाच ते रात्री साडेदहापर्यंत असते. सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारी या वेळेत तुम्ही येऊ शकता. तर मंगळ मंगळवारी मंदिराची वेळ ही सकाळी पाच ते रात्री अकरापर्यंत असते. आणि जर तुम्हाला आरती हवी असेल तर तुम्ही सकाळी साडेसात ते पावणे आठच्या द दरम्यान येऊ शकता. तर नैवेद्य आरती ही दीड ते पावणे दोनच्या दरम्यान असते. तर संध्याकाळची जी महामंगल आरती असते ती आठ ते नऊच्या दरम्यान असते. तर इथे आम्ही आता बाप्पाचं दर्शन घेतलं आहे. आतमध्ये फोन अलाउड नसल्यामुळे आम्ही जास्त काही शूट केलं नाही आणि छान असं बाप्पाचं दर्शन इथे झालं. दहा ते पंधरा मिनिटात आम्हाला आज दर्शन भेटलं, नाही तर एक एक दोन दोन तास लाईनीत भाविकांना थांबावं लागतं. तर इथे आम्ही तुळशीबागेत आलो होतो, शॉपिंग करायचं प्लॅनिंग होतं पण कॅन्सल केलं. मकर संक्रांतीमुळे ते छान छान असे ब्लॅक ड्रेस होते, अध्यायसाठी घ्यायचा प्लॅन चालू होता पण पुढे पोस्टपोन केला तो आम्ही आणि आम्हाला पुढच्या एका ठिकाणी जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ काय इथे घालवला नाही. बाप्पांचं छान असं दर्शन झालं, प्रसाद घेतला आणि मग आम्ही निघालो.
श्री क्षेत्र नारायणपूर येथे. तर दुग्धा शर्करायोग म्हणजे आज गुरुवार आणि आज दर्शन घ्यायचं कारण म्हणजे आज माझा बर्थडे आणि गुरुवार म्हटल्यावरती तर नारायणपूर येथे जाणे आलेच. त्याच्यात यांनासुद्धा यांनीसुद्धा सुट्टी घेतली होती माझ्यासाठी. तर म्हटलं की आज बाप्पाचं काही झालं तरी दर्शन घ्यायचं, म्हणून आता आम्ही निघालेलो आहोत नारायणपूर येथे. तर पुण्यापासून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेले हे दत्त मंदिर सर्वांग सुंदर एक मु एकमुखी षडभुज दत्त मंदिर आहे. तर सामान्य त्रिमूर्ती व षडभुज मूर्ती प्रचलित आहे, पण येथे एक एकमुखी आहे. त्याचबरोबर संगम संगमरवरी पादुका इथे आहेत. दत्तभक्त इथे प्रामुख्याने गुरुवार पौर्णिमा वारी करतात. दत्त जयंती येथे फार मोठ्या प्रमाणात साजरी केली होती. तर याचवेळी होणाऱ्या भक्तगणांची संख्या ही लाखात असते. येथे येणारे भाविक मुख्यतः करून श्री सद्गुरू नारायण महाराज उर्फ अण्णा यांचे प्रवचन ऐकण्यास येतात. माणसांमधील माणूस जागा करणे हे मुख्यत्वे करून नारायण महाराज यांचे ध्येय होते. तर आता आम्ही चाललेलो आहोत आणि हे ना झाड मला थोडंसं वेगळं वाटलं, त्याच्यामुळे याला मी इथे कॅप्चर केलं आहे. तर त्याच्यानंतर आता आम्ही इथे मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि आता आम्ही इथे दर्शन घेणार आहोत. तर आज गुरुवार असल्यामुळे थोडीफार गर्दी होती आणि आजकाल गुरुवारीसुद्धा खूप म्हणजे आधीपेक्षा ना जास्त प्रमाणात आता इथे गर्दी व्हायला लागली आहे दर्शनासाठी. पहिले पहिले एवढी गर्दी नसायची गुरुवारची, पण आता खूप जास्त गर्दी असते. तर इथे आम्ही पाच ते सहाच्या दरम्यान आलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन छान झालं. इथे सुद्धा खूप असं लाईनीत वगैरे थांबायला नाही लागलं. तुम्ही पाहू शकता इथे गाड्या कशा पार्क केलेल्या आहेत, म्हणजे आतमध्ये गर्दी असू शकते असं आम्हाला आधी वाटलं होतं, पण नाही. इथे पाहू शकता तुम्ही, आम्ही पोहोचलेलो आहोत दत्तांच्या मंदिराजवळ. तर इथे छान असं आता आम्ही मन दर्शन घेणार आहोत. आणि आज गुरुवार असल्यामुळे इथे गुरुवारचा बाजार असतो, तर छान फ्रेश अशी भाजी आणि फळेसुद्धा आपल्याला भेटतात. तर बघू शकता संध्याकाळ झालेली, प्रचंड थंडी पडली होती, त्याच्यामुळे अध्यायलासुद्धा आम्ही छान असं स्वेटर घालून पॅक केलं होतं. तर इथे मस्त हिरव्या अशा भाज्या होत्या आणि कधी आला तर नक्की यांच्याकडनं भाजी घ्या, खूप छान असते, फ्रेश भाजी असते, शेतातली असते त्यांच्या, त्याच्यामुळे घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि त्यांनासुद्धा खूप छान वाटतं. आम्हीसुद्धा जाताना इथूनच भाजी घेतली. हिरवे असे फ्रेश मटार होते, छान गाजर होतं, शिमला होती, खूप छान मेथीची भाजीसुद्धा होती. आणि एक माहिती आहे का, मला छोटे छोटे आवळे खूप आवडतात, सो ते सुद्धा मला इथे भेटले. अंजीर होते, पेरू होता, पेरूसुद्धा आम्ही घेतला होता आणि मस्त पिकलेल्या चिंचासुद्धा होत्या. तर जाताना आम्ही ही सारी शॉपिंग केली, याचा व्हिडिओ काही मी शूट केला नाही. तर आता आम्ही मंदिरात जाणार होतो, पण त्याआधी आम्ही छान असं टिक्का इथे लावून घेतला आणि अध्याय बघा किती छान दिसतोय. त्याच्यानंतर थोडंसं आम्ही इथे फोटोज काढले एक दोन.
फोटोज क्लिक केल्यानंतर हे आद्याला सांगत होते की बाळा इकडे बघून स्माईल कर, पण त्याचं लक्ष काही कुठे नव्हतं, त्याला फक्त पेढा हवा होता आणि सगळं लक्ष तिकडेच होतं. सो आत्ता आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वारा पा पाशी आहोत. तर इथे आम्ही आता दत्त मंदिरामध्ये प्रवेश करतोय. गुरुवार असल्यामुळे इथे थोडीफार गर्दी होतीच. इतर दिवशी जर तुम्ही आलात तर अजिबात म्हणजे एवढी गर्दी नसते. तर गुरुवारी आलात तर खूप आजकाल ना खूप गर्दी वाढली आहे या मंदिरामध्ये, नाहीतर आधी एवढी गर्दी नसायची. तर तरीसुद्धा आम्हाला दर्शन हे खूप छान झालं, जास्त काही गर्दी नव्हती आम्ही दर्शनाला आलो त्यावेळी. सो इथे थोडीफार गर्दी राहतेच गुरुवारची. नंतर असं पाच मिनटं लाईनीत थांबलो आणि छान असं दत्तांचं दर्शन इथे आम्हाला झालं. तुम्हीसुद्धा चला दर्शन घ्या. दर्शन घेतल्यानंतर थोडंफार आम्ही इथे फिरलो आणि फिरल्यानंतर आम्हाला थोडीफार विंडो शॉपिंग करायची होती, ती केली. बायकांचं हे कामच असतं, कुठेही गेला तरी थोडीफार शॉपिंग होतेच. तर इथे र गुरुवार असल्यावरती जर तुम्ही कधी गुरुवारी आला तर इथे महाप्रसादसुद्धा असतो आणि तो घ्यायला नक्की तुम्ही आवर्जून जा. तर इथे महाप्रसाद होता समोरच्या साईडला. तर आता आम्ही ते छान दर्शन घेतलं, थोडं फिरलो आणि आता आम्ही जे शेजारी शिवकालीन मंदिर आहे तिथे सुद्धा जाणार होतो दर्शनासाठी. तर इथे पुस्तकंसुद्धा आहेत छान अशी, जर तुम्हाला हवी असतील तर तुम्ही बाय करू शकता. त्याच्यानंतर इथे पुढे जे मंदिर आहे तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. खूप मन असं एकदम प्रसन्न वाटत होतं की तुम्ही तुमच्या बर्थडेच्या दिवशी काय करता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर म्हणजे मी माझ्या बर्थडेला कधीच जात नाही, फर्स्ट टाईम आम्ही आलो होतो देवदर्शनासाठी आणि खूप भारी वाटलं मला आधी बाप्पाचं दर्शन घेऊन आणि नंतर इथे दत्तगुरूंचं दर्शन आम्ही घेतलं आणि त्याच्यानंतर इथे मला श्री स्वामी समर्थांची जी पाटी हवी होती ती भेटली, दरवाजावरती लावण्यासाठी असते ती. तर बरेच दिवस झालं मला घ्यायची होती आणि लकीली ती मला दिसली समोर, सो मी आत्ता ती घेतली. आणि त्याच्यानंतर जे शेजार मंदिर आहे तेथे आम्ही आलेलो आहोत आणि अध्यायकडे पहा, त्याला फक्त प्रसाद हवा होता, पेढा हवा होता. तर हे मंदिर ना पुण्यापासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला असलेलं संत चांगदेव गाव म्हणजे नारायणपूर येथे प्रसिद्ध असे एकमुखी दत्त मंदिर व ऐतिहासिक नारायणेश्वर शंकराचे मंदिर आहे. दत्त मंदिराशेजारी असलेल्या या पुरातन शिवमंदिराचे नाव नारायणेश्वर मंदिर आहे. मंदिर यादवकालीन आहे. मंदिराचे दगडी बांधकाम अजूनही सुस्थगित आहे. यादवकालीन असलेल्या या मंदिरावरील शिल्पकाम सुंदर आहे. मंदिराभोवती अंदाजे पाच ते सहा फूट उंच तटबंदी आहे. या तटबंदीत असलेल्या दरवाजातून मंदिराच्या परिसरात आपला प्रवेश होतो. नारायणपूरचे मूळ नाव पूर यादवकालीन खंडात निर्माण झालेल्या अनेक मंदिरांपैकी एक कोरीव शिल्प असलेले मंदिर आहे. सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृहात असलेले हे शंकराचे मंदिर आहे. प्रवे प्रवेशद्वार, स्तंभ, छत, भिंती अशा सर्वच ठिकाणी शिल्पकाम आहे. दक्ष, अप्सरा, द्वापारकाल, वैदिक देवींची शिल्प येथे आहेत. मंदिराबाहेर नदींची मूर्ती असून मूर्तीची इतर मंदिराप्रमाणेच थोडी तोडफोड झालेली दिसून येते. यामध्ये स्वयंभू शिवलिंग आणि मंदिराची बांधणी ही हेमाडपंथी आहे. तर इथे आम्ही छान असं आता दर्शन घेतलेलं. गणपती बाप्पाचं छान असं दर्शन घेतल्यानंतर शिवलिंगाचं दर्शन आम्ही इथे घेतलं आणि इथे बघू शकता तुम्ही. तर इथे नंदींच्या कानात जे मला सांगायचं होतं ते मी सांगितलं आणि मला खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर आम्ही ते थोडेफार फोटोज काढले, प्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासासाठी. संध्याकाळ झाली होती, प्रचंड कडाक्याची थंडी पडली होती, जास्त काही शूट केला नाही व्हिडिओ. तर त्याच्यानंतर इथे आम्ही आत्ता हॉटेलवरती जाणार होतो केक कट करण्यासाठी, पण घरी प्लॅनिंग केलं होतं जे माझ्या घरचे होते माहेरचे त्यांनी, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जावं लागलं. आणि आद्या आणि शिवांश बघा,
अगं बाई, बाबू बाबू इकडं. आता झाली लढाई लढाई.
तर हे एकत्र आले ना की ह्यांचं असंच चालू असतं. त्याच्यानंतर इथे वेळ होती ती माझ्या बर्थडे सेलिब्रेशनची. तर हे काहीतरी फर्स्ट टाईमच चालू होतं माझ्यासोबत असं क्राऊन वगैरे घालणं, याच्या आधी मी कधीच असं केलं नव्हतं. आणि हे माझ्या बहिणीने आणलं होतं. सो तिने खूप हट्ट केला, त्याच्यामुळे यांनी मला ते घातलं डोक्यामध्ये. त्याच्यानंतर छान असं औक्षण केलं. ही माझी दोन नंबरची बही बहीण आहे प्रियंका. सो हिने मला आधी ओवाळलं आणि अध्यायला फक्त साखर हवी असते, बाकी काही नाही त्याचं. सो इथे त्यांनी साखर खाल्ली. त्याच्यानंतर छान फोटोज काढले. फोटोज काढल्यानंतर माझी मम्मी होती, तिने मला ओवाळलं, तिने छान असं औक्षण केलं. तर छान असं औक्षण केल्यानंतर इथे पाहू शकता, हा माझी जी बहीण आहे प्रियंका, तिचा मुलगा आहे शिव, जो खाली डान्स करतोय. आणि ते दोघं द्रे दोघं जर एकत्र आले तर त्यांची खूप मस्ती चालू असते. आणि ते शिव बघू शकता कसा टाळ्या वाजवतोय. तर नंतर मी छान असा केक कट केला. तर या मुलांना बर्थडेचं काही नव्हतं, यांना फक्त केक हवा होता म्हणून त्यांचा हट्ट चाललेला. सो केक खाल्ला आणि मग छान असं यांनी मला केक भरवला आणि मग फोटोज काढले आणि असा झाला माझा बर्थडे सेलिब्रेशन. सो आज सगळी फॅमिली एकत्र होती, खूप छान वाटलं, दिवस खूप मस्त गेला, देवांचं दर्शन झालं आणि खूप मस्त प्रसन्न वाटलं आज दिवसभर. त्याच्यानंतर मग मस्त असं जेवण केलं, घरीच जेवण ऑर्डर केलं होतं, भाज्या वगैरे, बाहेर काही गेलो नाही आम्ही, नंतर कोणी जाऊनच दिलं नाही.
आणि ही माझी छोटी बहीण आहे साक्षी आणि हे माझे बाबा आहेत.
आणि त्याच्यानंतर ही माझी पूर्ण फॅमिली आहे. माझी आत्या, माझे दोन नंबरचे दाजी, माझे पप्पा, बाबा आणि हे माझे आहो आणि शिव आणि बबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.